2 शेळ्यापासून सुरुवात केली होती. त्याच्यानंतर बोकडे झाले की विकून टाकतो आणि पाठी ठेवून ठेवून असे वाढीत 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 आता 50 झाले. फिरल्यामुळं सगळे वनस्पती भेटते खायला त्यांना आणि वेगवेगळे झाडांचा पाला वगैरे खाते, त्याच्यामुळं निरोगी राहते. 100-150 शेळ्यांचं टार्गेट आहे आमचं गोट फार्मचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेती संकल्प या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मी आज आलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील दहेगाव गावात. यांचं अर्धबंदिस्त पद्धतीने शेळीपालन केलं जातं. त्यांच्याकडे सध्या लहान मोठ्या 50 एक शेळ्या असून काठेवाडी जातीच्या शेळ्या ते पाळत आहे. तर त्यांचं नियोजन कशा प्रकारे चालतं आणि त्यांचा व्यवसायातील अनुभव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. नमस्कार सर.
नमस्कार.
शेतकरी बांधवांना आपला परिचय द्या.
दीपक विष्णू डांगे, राहणार दहेगाव कोराळी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
आता आपलं हे शेड पाहतोय, किती गुंठ्यामध्ये केलेलं आहे?
हे 3 गुंठ्यामध्ये.
किती बाय कितीचं शेड आहे?
तर ते अर्ध बंदिस्त आहे, अर्ध ओपन आहे. 30 बाय 20चं शेड आहे. त्याला गव्हाणी वगैरे केलेलं आहे. तर हे 5 वर्षापासून करतोय आम्ही, 5 ते 7 वर्ष झालेली आहे.
आता आपल्याकडे सध्या किती शेळ्या आहेत?
तर टोटल 30 20 50 एक आहे.
50 एक आहे.
हा.
हे कोणत्या जातीच्या शेळ्या आहे सर?
आता हे काठेवाडी जातीचे आहे.
तुम्ही व्यवसाय कधीपासून करताय? मी
तर 5-7 वर्षापासून करतोय.
तिला किती शेळ्यांपासून सुरुवात केली तुम्ही?
पहिले 2 शाळेपासून सुरुवात केली होती. त्याच्यानंतर बोकडे झाले की विकून टाकतो आणि पाठी ठेवून ठेवून असे वाढीत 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 आता 50 झाले. पण आम्हाला अजून 50 एक करायचे, म्हणजे 100 एक टोटल शेळ्या करायच्या आहे.
म्हणजे तुमच्या भविष्यातील टार्गेट 100 एक शेळ्या करण्याचं आहे.
हा, 100 शेळ्या करण्याचं टार्गेट आहे.
तर यांचं नियोजन कशा प्रकारे करता तुम्ही?
हे काही आपलं बाहेर काही फिरवितो थोड्याफार, काही घरगुती चारा घालतो, म्हणजे मोकळ्या पण सोडतो काही. आणि हा,
म्हणजे अर्ध बंदिस्त पद्धतीने तुमचं चारा व्यवस्थापन कशा प्रकारे करता?
आता यांना थोडा मक्काचा मुरघास घास आणि नेपियर गिन्नी गवत याची लागवण केलेली आहे. साधारण सगळं 2-1 एकर आहे. चारा सकाळी एक 8 वाजता देतो आणि साधारण दुपार 2-1 वाजता आणि संध्याकाळी थोडाफार 7-7:30ला असे 3 टाइम चारा देतो त्यांना.
शेळ्या चरायला किती वाजता सोडता मग?
साधारण 2-1 वाजता सोडतो थोडाफार वेळ.
2-1 तास फिरून आणतो, मग पुन्हा बांधून टाकतो.
हा. आता हे बाहेर खाल्ले शेळ्यांच्या भागात का मग?
भागात मग एक टाइमच चारा वाचतो ना, मग दोनच टाइम द्यावा लागतो.
हा. आता फिरस्त शेळी पालन केल्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचे फायदे वाटतात तुम्हाला?
फायदे म्हणजे शरीराचं अंग मोकळं होतं, तंदुरुस्त राहती आणि थोडी फिरल्यामुळे मग व्यायामही होतो शरीराचा. फिरल्यामुळं सर्व गुण सगळे वनस्पती भेटते खायला त्यांना आणि वेगवेगळे झाडांचा पाला वगैरे खाते, त्याच्यामुळं निरोगी राहते. बंदिस्त जर कायम बंदिस्त ठेवल्या तर रोग राई जादा वाढते ना.
खुराकाचं नियोजन कशा प्रकारे करतात?
सकाळी मकाचे दाणे देतो थोडे आणि संध्याकाळी उलचे गव्हाचे दाणे देतो. ते सगळ्यातलेच देतो त्यांना. त्यांची पचनक्रिया क्षमता चांगली असते, त्याच्यामुळे ते सगटच देतो त्यांना. मोठाल्या शेळीला 100 ग्रॅम सकाळी रोजचं एकीला 100 ग्रॅम खाद्य देतो मकाचं आणि छोट्या पाठीला 50 ग्रॅम मोजून देतो. एकच टाइम देतो रोज, 2 टाइम नाही देत.
एकच ते.
हा.
यांचं लसीकरण कशा प्रकारे करता तुम्ही?
लसीकरण 6 महिन्याला PPR, FMD असे 2 रोगांचं लसीकरण राहतं, दर 6 महिन्याला करतो. मग शेळी निरोगी राहती, तो रोग प्रतिकार शक्ती तयार होती, त्याच्यामुळे रोगी पडत नाही, आजारी पडत नाही. प्रत्येक शेतकऱ्याने लसीकरण हे केलं पाहिजे, त्याच्यामुळे रोग प्रतिकार शक्ती शेळीत असते, त्याच्यामुळे रोग येत नाही, हे प्रत्येक शेतकऱ्याने केले पाहिजे. 99% रोग दूरच राहते, लसीकरण केल्याचे फायदे असतात, म्हणून लसीकरण केलेच पाहिजे.
सुरुवातीला तुम्हाला व्यवसाय करताना कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी आल्या?
सुरुवातीला भरपूर अडचणी आल्या. पहिल्या ज्या छोट्याल्या शेळ्या होत्या आपल्या गावरान, त्याच्यात बकरं होत नव्हती, ती मरून जायची. अनेक प्रकारचे आजार राहायचे, त्यांना माहिती नव्हती. नंतर थोडी थोडी माहिती होत गेल्यामुळं मग आम्ही चांगली जात निवडली. त्याच्यानुसार मग हे थोडे वाढत वाढत गेलं, मग ही काठेवाडी जात निवडली आम्ही. मग त्याच्यामुळं आता थोडं वाढले आहे थोड्या शेळ्या. आता त्याचं व्यवस्थित संगोपन करतोय आम्ही, त्याच्यामुळं आता आम्हाला कोणतंही टेन्शन नाही. वेळेवर लसीकरण करतो आणि वेळेवर औषधं वगैरे देतो, त्याच्यामुळं आता आम्हाला कोणतीही तकलीफ.
दिवसभराचं कामकाज कशा प्रकारे चालतं?
सकाळी साधारण 6 वाजता उठल्यानंतर त्यांचं झाडलोट करतो. त्याच्यानंतर बकरं राहते, ते बकरं सोडतो पाजण्याकरता. ते बकरं पिऊन झाल्यानंतर दुसरीकडे कोंडून टाकतो. मग त्यांना दाण्याचा खुराक देतो. खुराक झाल्यानंतर 1 ते 2 तासांना त्यांना मुरघासाची एक वैरण देतो चाऱ्याची. त्याच्यानंतर 2 तास काहीच देत नाही. मग साधारण 2-2:30च्या दरम्यान थोडं फिरायला सोडतो. थोडं फिरून आले की 3-4, 4च्या दरम्यान पुन्हा बकरं पाजतो.
मग 2 तास काहीच देत नाही त्यांना. मग संध्याकाळी आपला घास किंवा गवताचा चाऱ्याची एक वैरण टाकतो संध्याकाळपर्यंत. मग ते तिथून पुढं काहीच देत नाही त्यांना. संध्याकाळी मग निवांत बसतात ते.
करडांचं संगोपन कशा प्रकारे करता तुम्ही?
साधारण करडांना एक महिनाभर दुधाचंच संगोपन राहतं. पहिल्यांदा चीक देतो, कारण शेळीची जात काठेवाडी असल्यामुळे तिला भरपूर दूध राहते. कारण महिनाभर त्यांचं ते दुधावरच पोट भरतं. त्याच्यानंतर थोडा थोडा हळूहळू त्यांना खुराक चालू करतो, गहू किंवा मकाची तुकडी दाण्याची. त्याच्यानंतर त्यांना वेळेत थोडेफार लसीकरण केले जाते. लसीकरण केल्यानंतर मग 2 महिन्यानंतर त्यांना थोडा थोडा चारा देतो, घास वगैरे. मोठे मोठे जसे जसे होईल तसे तसे खुराक वाढवितो. पुन्हा थोडा जादा चारा टाकतो घासाचा. असे व्यवस्थित संगोपन करतो. काही औषध वगैरे टॉनिकचे देतो, त्याच्यात त्यांची वाढ भरपूर होते.
काठेवाडी शेळीची ओळख कशा प्रकारे केली जाते?
काठेवाडी शेळीचे कान साधारण मोठे राहतात. हे असे कान राहत्या किंवा हे असं मानेला काहींच्या राहतात, काहींना नाही राहत, काहींना शिंग राहतात. काहींचे शिंग हे असे राहत्या,
अशा प्रकारे शिंग राहते.
अशी शिंग राहते काहींना, हे असे खालून हे राहते मानेला, मोठेले कान राहते. दूध देण्याची क्षमता राहते साधारण 2 ते 2.5-3 लिटर पर्यंत दूध देण्याची क्षमता राहते तिची. त्याच्यामुळे ही जात निवडलेली आहे आम्ही. आता आपली शेळी 14 महिन्यामध्ये दोनदा वेळली जाते, तर त्याच्यात ती एका वेळाला 3 किंवा 2 असे करडं देते. म्हणजे वर्षाला तिचे 5-6 करडं मिळतात आम्हाला. आणि करडं विकल्यानंतर तिचं दूध निघतं, साधारण 2-1 लिटर दूध निघतं 1-1.5 महिना. त्याचाही फायदा होतो आमचा.
बोकडांची विक्री आपण कशा प्रकारे करतो?
तर साधारण 3-3.5 महिन्यानंतर जे बकरू तयार झालं का, साधारण 10-15 किलोच्या आसपास बकरू झालं का मग ते विकतो आम्ही. फक्त आता सध्याला बोकडेच विकतो, कारण आम्हाला शेळ्या वाढवायच्या, त्याच्यामुळे आम्ही पाठी विकत नाही. सध्या फक्त बोकडेच विकतो. साधारण आम्ही नगावर विकतो. 15 ते 20 किलोच्या दरम्यानचं बकरू विकतो आम्ही. 9, 10, 11 हजारापर्यंत एक बकरू जातं. मग त्यानुसार वजन तयार करतो आम्ही. आता घरी व्यापारी येतात बकर खरेदी करण्यासाठी किंवा काही कोणाचा कंदुरीचा कार्यक्रम असला तर ते येतात. ते घरूनच खरेदी करून घेऊन जातात. शक्यतो आम्ही मार्केटला जात नाही. आम्हाला विक्री करण्यासंदर्भात कुठलीही अडचण येत नाही. आमचं गोट फार्म हा रस्त्याच्या कडेला असल्यामुळं इथं भरपूर लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं आम्हाला विक्री संदर्भात कुठलीही अडचण येत नाही.
तरुणांना व्यवसायात उतरायचे तर त्यांनी किती शाळांपासून सुरुवात केली पाहिजे आणि कसं नियोजन केलं पाहिजे?
तरुणांनी आता साधारण हा व्यवसाय 5 ते 10 शेळ्यापासून सुरू करायला पाहिजे. भरपूर फायदा आहे त्याच्यामध्ये. तर त्याचं व्यवस्थित संगोपन केल्यास भरपूर फायदा मिळतो आणि दूध पण मिळते आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, दुसरीकडं कामाला जाण्याची वेळ नाही किंवा दुसरं पैशाची अडचण भासत नाही. त्याच्यामुळे भरपूर फायदा आहे या शेळी संगोपनामध्ये, गोट फार्ममध्ये.
किती नफा राहतो मग तुम्हाला?
साधारणतः आता 30-25 बकरामध्ये आम्हाला त्याच्यात निम्मे बोकडे विकले तर आम्हाला 2-2.5 लाख रुपये मिळतात. मग आम्ही पाठी घरी ठेवतो. आम्हाला पाठीमधून आम्हाला शेळीपालन म्हणजे जास्त वाढवायचे, 100-150 शेळ्यांचं टार्गेट आहे आमचं गोट फार्मचं. त्याच्यामुळं आम्ही फक्त आता बोकडेच विकितो, पाठी विकित नाही. तरी आम्हाला साधारण 2-2.5 लाख रुपयापर्यंत फायदा होतो यांचा. खर्च वगैरे जाऊन 2-2.5 लाख रुपये मिळतात आम्हाला. आणि भरपूर पाठी तयार व्हायला म्हणजे आता आमचे 50 एक शेळ्यांचे तयार झालेले आहे, अजून 50 एक तयार करायचे आहे आम्हाला. साधारण पुढच्या वर्षापर्यंत तयार होतील त्या. मग आमचे भरपूर शेळ्या होतील, आम्हाला काय खरेदी करण्याची गरज नाही आता शेळ्या. तरुण शेतकऱ्यांनी हा व्यवसाय करायला पाहिजे, कारण हा जोडधंदा म्हणून हा व्यवसाय खूप फायदेशीर आहे. साधारण 10-20 शेळी पासून तयार केलेले पाठीचा वगैरे असा एक मोठा व्यवसाय करायला पाहिजे. त्याच्यामुळं भरपूर फायदा मिळतो. आता हे शेळीपालन हा न लाजता हा व्यवसाय करायला पाहिजे. खरं काळं सोनं आहे, याच्यात न लाजता याच्यात आर्थिक उत्पन्न भरपूर असल्यामुळे हा व्यवसाय तरुणांनी करायला पाहिजे. न लाजता हा व्यवसाय पूर्णपणे फायदेशीर ठरतो. चांगल्या गोट फार्मावर व्हिजिट देऊन किंवा चांगल्या गोट फार्ममधून शेळी खरेदी करून हा व्यवसाय सुरू करायला पाहिजे. तर चांगल्या लोकांचे मार्गदर्शन, डॉक्टरचे किंवा गोट फार्मवाल्याचे मार्गदर्शन घेऊन हा व्यवसाय सुरू करायला पाहिजे.
अतिशय छान असं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल शेती संकल्प या टीमतर्फे आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
बोकड खरेदीसाठी नंबरवर तुम्ही फोन करून बोकड व शेळ्या काही विक्रीला असतील तर त्या खरेदी करू शकता. नंबर हा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.